ट्विट तुम्हाला मुद्दामून दाखव, वाचून दाखव. निखिल वागळे म्हणतो, सर्वसाधारणपणे मी अशा मारहाणीच्या विरोधात आहे. आता हा विरोधाला कोण मच्छर पण आयुष्यात मारला नसेल. सर्वसाधारणपणे मी अशा मारहाणीच्या विरोधात आहे, पण हिंदुत्ववादी ट्रोलरची लायकी हीच आहे. हिंदुत्ववादी ट्रोलरची लायकी हीच आहे. आव्हाडांच्या कार्यकर्त्यांना आणखी यादी मी देऊ शकतो. बोलतो कोण? निखिल वागळे, ज्येष्ठ पत्रकार. आता ह्याच्या कानफडीत नाही मारायची तर मग ह्याची सत्यनारायणाची पूजा घालायची? सांगा तुम्ही मला. आणि काय समर्थन करणारे कोण लोक आहेत? जे त्याच्या बाजूने बोलणारे लोक आहेत. तो आमचा तो सकाळचा माझा गिराईक संजय राजाराम राऊत. अरे ह्या या संजय राजाराम राऊतच्या स्वतःच्या सख्खा भावाची, म्हणजे सुनील राजाराम राऊत, स्वतःच्या सख्या भावाची आयबीएन लोकमध्ये घुसून आयबीएन ऑफिसचं ऑफिस तोडलेलं जेव्हा अशोक चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा. आताही ती केस चालू आहे चालू आहे. आणि हा त्या निखिल वागळेची बाजू घेतो, बोलतो काय ज्येष्ठ पत्रकार, तुझ्या भावानी त्याला जाऊन मारलेलं आणि तू मोठा त्याची बाजू घेतो आता. आणि मग दुसरा तो आपला महाराष्ट्राचा ऑरी, मग एवढा मोठा कार्टा आहे ना तो, मला आश्चर्य वाटतं. मी आता मुद्दाम तुम्हाला व्हिडिओ आणला ऐकवायला. आणि निखिल वागळे त्याच्या आजोबांबद्दल काय बोलतो हे जरा त्या कार्ट्याने ऐकलं असतं ना, त्याला लाज वाटली नसती तिथे जायला, लाज वाटली असती थोडी तिथे जायला. बघा आता पहिले पवार साहेब बोलतोय, ते आता कसं करणार
शरद पवार और बाल ठाकरे ने महाराष्ट्र की पूरी तरह से अपनी सोच के साथ, अपनी कृति के साथ बर्बादी की है और महाराष्ट्र के बर्बादी शरद पवार और बाल ठाकरे ने महाराष्ट्र की पूरी तरह से अपनी सोच के साथ, अपनी कृति के साथ बर्बादी की है और महाराष्ट्र की बर्बादी के लिए जिम्मेदार है शरद पवार और बाल ठाकरे. कभी मुझे अगर टाइम मिलेगा तो इस पर मैं किताब लिखूंगा, कैसे इन दो नेताओं ने महाराष्ट्र को बर्बाद किया है.
किताब लिखून
और एक एक जमाने में आप कहते हैं महाराष्ट्र बड़ा सुसंस्कृत है, महाराष्ट्र बुद्धिजीवियों का महाराष्ट्र, कहाँ गया है बुद्धिजीवियों का महाराष्ट्र? ये तो अभी बदमाशों का महाराष्ट्र बन गया है. और इसकी जिम्मेदारी जो है शरद पवार पर ही है, क्योंकि क्रिमिनलाइजेशन ऑफ पॉलिटिक्स जो है महाराष्ट्र में एटी फाइव के बाद हमने बड़ी लड़ाई की उनके साथ, मैं मानूंगा बड़ा आंदोलन किया था एटी फाइव नाइन्टी में, अन्ना हजारे, फिर ये खैरनार ने दाऊद की वो बिल्डिंग वगैरह, भ्रष्टाचार, तो क्रिमिनलाइजेशन ऑफ पॉलिटिक्स जो महाराष्ट्र में हुआ है, शरद पवार ने पहली बार हितेंद्र ठाकुर और पप्पू कैलानी को कांग्रेस का ऑफिशियल टिकट दिया.
राजकारणाचं गुन्हेगारीकरणवर बोलतोय.
हम लोग विरोध कर रहे हैं, बड़ा आंदोलन कर रहे हैं, लेकिन शरद पवार ने सुना नहीं. आज इसका ही नतीजा हम लोग देख रहे हैं कि महाराष्ट्र क्रिमिनलाइजेशन ऑफ पॉलिटिक्स नहीं हुआ है, पॉलिटिशियन पॉलिटिशियनाइजेशन ऑफ क्रिमिनल्स हुआ है.
नवा किती किती नालायक आहे बघा.
क्योंकि.
आणि ह्याला ह्याचं भाषण ऐकायला पवार साहेबांचा नातू तिथे जाऊन बसतो, म्हणजे तो त्याच्यापेक्षा मोठा नालायक आहे. त्यांनी तर खरं म्हटलं तर ना, एक कॅमेरा आहे ना रात्री बेडरूम मध्येच लावून टाकायचा त्या रोहित पवार, सतत राहायला आवडतं त्याला. मी त्याला बोललो, अरे बाबा तू देशावर बोल, बायडन पुतीन बिटीन हे आपल्या राज्यात नाही राहत, सगळ्यांवर थोबाड उघड. हे असे लोक, ह्या लोकांना आता ह्या निखिल वागळे तुम्हाला दोन उदाहरणं दाखवली. आता मग अशा लोक जेव्हा आदरणीय आमच्या पंतप्रधानांवर बोलतात, आदरणीय अडवाणी साहेबांवर बोलतात, आम्ही लोकांनी काय बोलायचं नाही, काय करायचं नाही. अहो लायकीचे तरी हे लोक आहेत का? हा निखिल वागळे पत्रकार तरी तुम्ही तुम्ही त्याला म्हणणार का? आणि मग मोठ्या पत्रकार परिषद घेतो आणि बडबडून दाखवतो आमच्या देवेंद्रजींवर तू टीका करतोस. आम्ही पण थांबलो. आता पुण्यानंतर जरा एक सिंधुदुर्गात दौरा काढला ना आमच्याकडे, आम्ही रेडी आहोत. परत तिथे जाणार नाही एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. पण उगाच अशा लोकांची दखल अद्दल आम्ही घडवायची नाही का? ज्यांना लायकी नाही. आमच्या पंतप्रधानांची उंची बघाव. अहो फक्त आपल्या देशात नाही, जगातल्या कुठलाही पंतप्रधान आणि राष्ट्रपती असतील ना, आज आमच्या मोदी साहेबांना झुकून नमस्कार करतात आणि मोदी is the boss असा आमच्या आमच्या पंतप्रधानांबद्दल बोलतात. या वागळेला, या उद्धव ठाकरेला पानटपरीवर कोण विचारत नाही. तो उद्धव ठाकरे म्हणतो बा, भारतीय जनता पक्ष चारशेच्या बाहेर कसं बघतो हे मी बघतो. तो सकाळी उभं उभं राहू शकत नाही, म्हणजे पायावर उभं राहू शकत नाही. व चुकीचा अर्थ काढू नका, उभं राहू शकत नाही. पायावर बोललो हा घाटे साहेब, उगाच ते काय म्हणून मला चंद्रकांत दादा इथे नको होते. आपल्याला मोकाट सुटता येत नाही ना, म्हणून मग ते आपलं नीटनीटकं भाषण करायला लागतं. चांगलं काम करा हो असं बोलायला. हे आम्हाला चारशे वरून थांबवणार. तुझा तुझ्याकडे पक्ष नाही, तुझ्या अजून चिन्हावर तू कुठला लढवणार तो माहित नाही, तुझा मुलगा जेलच्या बाहेर का आतमध्ये राहणार हे तुला माहित नाही, हा? तुझा मुलगा मुलगा आहे का मुलगी आहे हे माहित नाही.
आता तुम्ही विचार करा, इथे अगर आदित्य ठाकरे भाषण करत असता आणि मी तिथे बाहेर उभा असतो ना, महिला मला वाटत असतं वाटतं की महिला मोर्चाचं भाषण सुरू. हा तुमच्या पुण्यात येऊन फार बरं वाटलं. हे विचार करा, बाळासाहेबांचा नातूचा आवाज, आमच्या बाळासाहेबांच्या वरती काय होत असेल ते असे हात जोडत असतील. आणि हे आम्हाला लोकांना चारशे पार वरून थांबवणार. अरे तुमचा आवाज निघतो कुठून हे आम्हाला लोकांना माहित नाही, तू आम्हा तुम्ही आम्हाला लोकांना थांबवणार. तुमचे एक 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 सगळे आवडत चाललेले आहे. मोठ्या महाविकास आघाडी, तर महाविकास आघाडीमध्ये दोघं तिघच राहणार आपसात, एकच त्या बाईकच्या नॅनोमध्ये बसून जाणार. बघा आमची महाविकास आघाडी मोठे ते येता येता ते आमचे अशोक चव्हाण साहेब फुटले बघा. आणि हे आम्हा लोकांना आव्हान देतात. म्हणून तुम्ही लोक पण आत्मविश्वासाने जिद्दीने बाहेर निघायला पाहिजे, ताकदीने बाहेर निघायला. आपण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आपण अभिमानाने समाजामध्ये सांगितलं पाहिजे की आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत. पण कारण का ज्या पक्षाने आज देश घडवतोय, आपला देश महासत्तेच्या दिशेने जातोय, याचा विचार करा. मोदी साहेब बोलत असताना तुम्ही त्यांची भाषणं बघा, तुम्ही लोकसभा आणि राज्यसभेची भाषणं बघा, तिथे त्यांनी स्पष्ट सांगितलं की पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या भारताला जगातल्या तिसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता मोदी साहेब बनवणार आहेत. अशा ताकदीचा पंतप्रधान अगर आमच्या पक्षाचं नेतृत्व करत असेल तर युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी कसं कुठल्या दर्जेचं काम करायला पाहिजे, किती पेटून उठून काम करायला पाहिजे याची जाणीव तुम्हा लोकांना निश्चित पद्धतीने झाली पाहिजे. म्हणून हे नियुक्त पत्र तुमच्या हातात आहे. पण तुम्हाला आवर्जून या निमित्ताने सांग की समाजामध्ये फिरत असताना जेवढं तुम्ही भारतीय युवा मोर्चाचे कार्यकर्ते म्हणून जे असे फिराल, त्याच्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे तुम्ही समाजामध्ये हिंदू म्हणून तुम्ही फिरला पाहिजे, हिंदू म्हणून. कारण का माझ्या तरुण मित्रांना, तरुण म्हणजे सगळ्यांना मी सांगेन की आज जे काय आजूबाजूला चाललंय ते तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा. तुमच्याच वया गटातले मुलं हे जिहादी म्हणून आमच्या हिंदू समाजाची लोकसंख्या कशी कमी करायची, त्यांच्या जिहाद्यांची लोकसंख्या वाढवून दोन हजार सत्तेचाळीस ला आमचा हा भारत देश हा इस्लामिक राष्ट्र कसा बनवायचा हे ह्यांची सगळ्यांची तयारी सुरू आहे. हे जे काय लँड जिहाद, लव्ह जिहाद बद्दल जेव्हा आम्ही बोलतो, अहो तुमच्याच पुण्यामध्ये पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया आणि हे बाकीचे कोण कोण मोठे मोठे त्यांचे लीडर सापडलेले आहेत.
त्या मुलांची वय बघा, पंचवीस, बावीस या तीसीच्या खालची सगळी मुलं आहेत. आपल्या देशासाठी तर सोडा, पण आपल्या धर्मासाठी काही करायला तयार आहेत, काही करायला तयार आहेत. त्या एका मुंबऱ्यामध्ये त्यांचा कोणतरी धर्मगुरू आलेला, तो काय बोलत होता तिकडच्या तरुणांना की तुम्ही तुमच्या धर्मासाठी सुसाईड बॉम्बर होण्यासाठी तुम्ही तयार आहात का? हे जेव्हा प्रश्न तिने समोरच्या तरुणांना विचारला, एकच मोठा जल्लोष झाला आणि बोलला हा आम्ही होणार.
पकडतो का एक मिनिट? पकडतो एक मिनिट. तिथेच थांबा.
ही भूमिका अगर आपल्या आपल्याला आव्हान देणाऱ्या धर्माची अगर तरुण मुलं अगर घेत असतील, एवढा कडवटपणा अगर ते लोक आपल्या धर्मासाठी घेत असतील, तर मग तुमची भूमिका नेमकी काय हे हेही ह्या निमित्ताने आपल्याला कळलं पाहिजे. तुमच्यामध्ये कडवटपणा येणार आहे का? तुम्ही पण तुमच्या धर्मासाठी कोणाला बोलवायला लागलं नाही पाहिजे. जेव्हा जेव्हा हिंदू धर्मावर हिंदुत्वाचा कुठलाही विषय आला तेव्हा मी कुठे आहे, कुठे बसलो आहे, काय करतोय ह्याची चिंता न करता पहिलं तिथे पोचून मी पण माझ्या हिंदुत्वासाठी लढणार, ही भूमिका तुमच्या लोकांची असलीच पाहिजे. हे पण आजपासून तुम्ही लोक समजून घ्या. कारण आज आपल्या धर्माला आव्हान दिलं जात आहे, आपल्या लोकसंख्या कमी करून उद्या आपण आपल्या पुण्यामध्ये पाच टक्के दहा टक्केवर अगर आपण आलो तर आपण हे सगळे कार्यक्रम पण आपण मोकळ्या श्वासात घेऊ शकणार नाही. अहो आम्ही आज राज्यभरात फिरतोय, कुठेही अतिक्रमण करायचं, लँड जिहाद करायचा, ती हिरवी चादर टाकायची, दर्गा त्याला म्हणायचा आणि स्वतःचे तिकडे मोहल्ले वाढवायचे आणि आपल्या हिंदू समाजाला तिथे पळून लावायचे. हे कार्यक्रम आज सुरू आहे. आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये भगिनी ज्या आहेत युवा मोर्चा, तुम्ही पण भूमिका घेतली पाहिजे. लव जिहादच्या केसेसचा अभ्यास करा. अहो आम्ही ज्या त्या आमच्या भगिनींशी बोलतो, ज्या लव जिहादच्या निमित्ताने त्यांचं आयुष्य बर्बाद होतो होतं तेव्हा ते बिचारे त्या आमच्याशी बोलायला पण तयार नसतात. आई वडील समोर येतात तर घर तू चल परत आपल्या घरी. आई वडिलांना सांगते की नाही मी तुम्हाला ओळखतच नाही, असंही उत्तर देत असताना आम्ही लोकांनी ऐकलेलं आहे. ह्या सगळ्याबद्दल पण आपण भूमिका घेतलीच पाहिजे. हिंदुत्वाशिवाय आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये एक लक्षात घ्या, जेव्हा फाळणी झाली, पार्टिशन झालं, तेव्हा हे स्पष्ट घेतलं सांगितलं गेलं की पाकिस्तानमध्ये सगळे मुसलमान जाऊन राहतील आणि त्याला इस्लाम राष्ट्र म्हणणार, आणि आपल्या भारत देशामध्ये जिथे बहुसंख्य मेजॉरिटीमध्ये जिथे हिंदू राहणार त्याला आपण हिंदू राष्ट्र म्हणणार, हे स्पष्ट तेव्हा झालेलं. जेव्हा ही भूमिका स्पष्ट होती मग आज आपण या जिहाद्यांचं का ऐकत बसायचं, का यांचे दाढी कुरवडत बसायचे? ते आमचे कधी होणार आहेत का? अहो, जेव्हा आपल्या पाठ फिरल्यानंतर पहिला वार आपल्यावर करतील आणि मोकळे होतील, अशा रक्ताचे हे लोक सगळे आहेत. आणि त्यांच्यावर तुम्ही हिंदू समाज म्हणून अगर कधी विश्वास करत बसलात तर तुम तुम्हाला आपला देश आपण कधीच वाचू शकणार नाही. कधी जाऊन बघा पाकिस्तानमध्ये, तिकडचा जो असलेला जो मायनॉरिटी समाज आहे, अल्पसंख्याक समाज आहे पाकिस्तानातला, तो हिंदू समाज आहे. त्या हिंदू समाजाला धमकवलं जातं की तू अगर इस्लाममध्ये अगर तू धर्मांतर तुझं केलं नाही तर तुला आम्ही जिवंत ठेवणार नाही. सरकार कुठल्याही पद्धतीची सुविधा त्या लोकांना देत नाही, कुठलंही काय करत नाही. आपण तर किती लाड करतो इथे, म्हणजे त्यांना उठण्यापासून झोपण्यापर्यंत लग्नापर्यंत सगळे कार्यक्रम करतो आणि ते एक लग्नापर्यंत थोडी थांबतात. एक दोन तीन चार त्या बुचच लागला नाही, ते चालूच असतो आपला कार्यक्रम. एक झाला की दोन, दोन झाला की तीन, अरे बाबा थांब, फास्ट ट्रेन आहे की तुझी, पण चालूच असतो. पण आपण सगळ्यांचे लाड आपण सरकार म्हणून, महाराष्ट्र म्हणून आपण सहन करतो. पण तीच भूमिका पाकिस्तानमध्ये बसलेल्या आपल्या हिंदू जिकडे अल्पसंख्याक त्यांनी घेतली असती तर त्या लोकांना परवडलं नसतं. म्हणून बांधवांनो तुम्हाला सांगतो की आज एक मोठी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आलेली आहे. आज जे काय करण असेल किंवा आमचे भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व असेल, या लोकांनी जो काय विश्वास तुमच्या खांद्यावर टाकलाय तो पूर्ण पूर्ण विश्वासाला पात्रते उतरण्याचं काम तुम्ही सगळ्या जणांनी करावं, एवढा विश्वास तुमच्यावर टाकण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही ही जबाबदारी घेतल्यानंतर आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपले बावनकुळे साहेब असतील किंवा आमचे मोदी साहेब किंवा नड्डा साहेब किंवा आमचे अमित शहा साहेब असतील, या नेत्यांकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहिलं तर तुम्ही तुमच्या पुणेरी भाषेत उत्तर द्याच, पण नंतर थोडं आमच्याही भाषेत उत्तर दिलं तर काही हरकत नाही. शेवटी त्यांना अद्दल घडली पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे की युवा मोर्चाचे कार्यकर्ते हे सहन करत नाहीत. ही भूमिका आणि प्रतिमा तुमची तयार करावी या निमित्ताने या सगळ्या गोष्टी बोललो. तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की तुम्ही जे जे जबाबदारी इथे घेऊन जाल ती जबाबदारी निश्चित पद्धतीने पार पाडाल. आमच्या करणला करणला मी विश्वासाने सांगतो की तू सुरुवात चांगली केलेली आहे. फक्त घाटे साहेबांनी त्याला सांगितलं की जरा मराठीचे अग्रलेख वाचायला सुरू कर. आपण असे असे फॉरेन लँग्वेजमध्ये आपण बोललो ना, समोर कनेक्ट होत नाही. आम्ही पण तिथूनच शिकून आलोय, मी काय तालमीतून आलेलो नाही. पण त्याच्या त्याच्यामध्ये गुण चांगले आहेत, वडिलांचा वारसा आहे, वडिलांचं गुडविल आहे. आमच्या मिसाळ ताईचं प्रचंड मोठं काम आहे, प्रचंड मोठा अनुभव त्याच्या मागे आहे. आता फक्त कार्यकर्त्यांना घडवणारा नेता म्हणून करणची ओळख झाली पाहिजे, एवढंच शुभेच्छा तुला आजच्या निमित्ताने देतो. तुझे सगळ्या कार्यकारिणीला ज्यांना ज्यांना आम्ही आता नियुक्ती पत्र देणार आहे त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.